को नुकतेच विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झालेले आहेत. या ठिकाणी माढा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजित आबा पाटील हे विजय झालेले आहेत. त्यांनी 28,724 मते घेऊन या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. एकंदरीत हा विजयाचा जल्लोष त्यांचे कार्यकर्ते साजरे करत आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहतोय, या ठिकाणी पंढरपुरातील त्यांचं सोनालिका ट्रॅक्टरचं ऑफिस आहे. या ठिकाणी कार्यकर्ते गुलाल उधळून जल्लोष साजरा करत आहेत. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आलो आहोत. त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत एकंदरीत ते जाणून घेऊया. जाऊया त्यांच्या संवाद साधूया. नमस्कार.
गणेश पाटील, युवराज पाटील आणि कल्याणराव काळे यांना अभिजित पाटलाने जबरदस्त हाबडा दिलेला आहे.
होय.
हां.
बर, काय लय जोरात.
नाही, ह्यांनाच हाबडा बसवायला पाहिजे होता. बबनदादापेक्षा ह्यांना हाबडा महत्वाचा होता.
होय. पण तिकडं अनुभवी ते 30 वर्ष त्यांनी सत्ता भोगली होती.
ह्यांना खचलंय निबार जवळ घेऊन हाबडा दिला आहे 42 गावातल्या लोकांनी.
होय. अभिजित आबांनी पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे गेले, त्यांनी विजय मिळवला, काय वाटतंय?
आबाचं लय मोठी पुण्य आहे आबाच्या मागं.
होय.
हां.
लय मोठी पुण्य आहे.
विठ्ठल विठ्ठल आबाला पावलाय.
बर, आज कुर्डुवाडीत बघतोय आपण जल्लोष, मोठ्या जल्लोषात सगळे कार्यकर्ते साजरा करतायत.
विठ्ठल आबावर लय मोठी पुण्य आहे विठ्ठलाची.
पुणे. काय काय म्हणताय?
काय टीका करते ते आबावर कल्याणराव काळे, बबन दादा, भगीरथ भालके, युवराज पाटील म्हणते ती येत नाही निवडून.
होय. हा. हा. हा.
आलेशी राहत नाही तर आबा. वाघ आला वाघ निवडून, माझा वाघ.
वाघ आलाय.
हा वाघ.
काय एकंदरीत काय चित्र होतं निवडणुकीला समजतं त्यावेळेस काय परिस्थिती, आता काय वाटतंय?
आता काय जल्लोष वाटतोय आबा तुतारी मिळाल्याबद्दल.
होय, तुतारी वाजली.
वाजली माड्यात.
माढ्यात नाही. काय म्हणताय, तुमचं काय म्हणणं आहे?
30 वर्षी सत्ता ही 30,000 मतानं मोडून काढली.
होय.
हा.
30,000 मतं मोडून काढली.
हा, ह्याला फक्त हाबडा म्हणायचं.
हाबडा म्हणायचं.
हा.
पळून कसा गेला म्हणा, पळून, पळून.
लांबून सगळं हाबडा आहे.
रांजा कसा पळून गेलाय, रांजा रांजा कसा पळून गेलाय?
होय. काय बोलता, बोलणार?
आमदार 30,000 पडला आणि ते 3 महिन्यात पडला.
हा. 3 महिन्यात पडला.
हा.
खरे आबाची पहिली निवडणूक होती आहे ना, पहिल्या झटक्यात त्यांनी दणका दिला.
बरोबर आहे. आबाचं कसं आहे माहिती आहे का, डायरेक्ट आमदार डायरेक्ट म्हणजे.
होय.
हा, डायरेक्ट चेअरमन ते डायरेक्ट आमदार.
आमदारच.
हा.
आहे ना, चेअरमन ते आमदारच.
आमदार डायरेक्ट.
म्हणजे विठ्ठल कारखान्याचा जो चेअरमन होतो तो आमदार होतोच असं होतं.
काय झालं माहिती आहे का, गणेश दादा काय म्हणलं होतं, राजा का बेटा राजा बनेगा, नाही तो विठ्ठलाचे चेअरमन आमदार नाही बनेगा. तर ते आबान दाखवून दिलं, जनतेने दाखवून दिलं.
होणारच म्हणून.
हा, 100%.
होणार. आनंद वाटतोय तुम्हाला?
Thank you. मी त्या गावचा आहे हो, आबाचा मी वर्गमित्रच आहे.
असं आहे. काय? तुम्हाला तर खूप आनंद आहे, है ना?
Thank you.
काय म्हणताय, गाव कुठलं?
देगाव.
त्या गावचं आहे काय?
हा.
मग आबाने विजय मिळवला, काय वाटतंय?
आबाचं म्हणजे कसं आहे, पहिल्यापासून कार्य चांगलं आहे.
होय.
हा.
होय.
लाडक्या बहिणीचं कसं झालंय, लाडक्या बहिणीनं महागाई केली, पण आमचा आबा म्हणजे एक नंबर ना आबा म्हणजे आबा.
हा हा पहिल्याच प्रयत्नात यश मिळवलंय, काय वाटतंय?
आबा कुठल्याच ह्याच्यात काय नव्हतं, म्हणजे जिल्हा परिषद काय नव्हतं, काय नव्हतं. तुतारीमुळं, शरद पवारमुळं आमचं आबा आलं. आणि आबाने काय केलं माहीत आहे का, आबाने पहिल्या दूध कारखाना चांगला चालवला.
कारखान्यामधून कारखान्याकुंड आबाला यश मिळलं. मग कारखान्यावरनं मग काय असेल ते बघू म्हणले आबासाहेब काय आपल्याला ही, पण कारखान्यामुळं आता आबा काय, आता आबा लय मोठे मंत्री होऊन राहील आमचं.
काय वाटतंय आता तरी तुम्हाला? मंत्री होणार आहे ते.
अगदी.
काय म्हणताय मामा, कसा आहे?
हे उसाला जी त्यांनी 3500 रुपये रेट जाहीर केला, त्यामुळे मुस्लिमच्या आड्याखाली सर्व शेतकरी एकदम पलटी मारले.
होय.
हा, त्यामुळे हे आबाला एवढी मतं पडली.
मतं पडलेली.
कारण हा समाज सगळा शेतकरी समाज आहे.
बरोबर बरोबर.
आणि पाणी प्रश्न एक मोठा आहे. पाणी प्रश्न जे तो उजनीतनं जे पाणी आणलेलं आहे ते सगळं त्या बबनदादानं आणले आहे. 21 गावाचा पाणी पुरवठ्याचं पाणी आहे आणि ते पाणी बबनदादानं आणले, त्यामुळे लोक खवळली आणि भयकून म्हणजे रागाला जाऊन परिवर्तन केले.
परिवर्तन केलं.
आणि आबाचं कार्य एकदम पहिल्यापासून एकदम चांगलं आहे.
चांगला आहे.
हां, 100%.
हा विजय कसा वाटतो तुम्हाला?
एकदम आनंदाचा आहे, एकदम उत्साहाचा आहे.
उत्साहाचा आहे. एकंदरीत या ठिकाणी उत्साही वातावरण आहे. या ठिकाणी गुलाल उधळून आपण पाहू शकता हा परिसर गुलालमय झालेला आहे. एकंदरीत अशा पद्धतीने हा विजय जल्लोष साजरा केलेला आहे. तरी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे कार्यकर्ते उत्साही असताना आपल्याला दिसत आहेत. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे एकंदरीत. तरी अशा पद्धतीने हा जल्लोष साजरा करण्यात येतो. तरी हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन अपडेट्स आपल्याला मिळत राहतील. पाहत राहा, अपडेट राहा AR news. धन्यवाद.